आध्यात्मिक उत्सव मानला जाणारा पंढरपूर आषाढी वारी सोहळा सध्या उत्साहात सुरू आहे. लाखो वारकरी टाळ मृदंगाच्या गजरात आणि जय हरी विठ्ठलच्या जयघोषात श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेनं पायी प्रवास करत आहेत. ही परंपरा 800 वर्षाहून अधिक काळापासून अव्याहतपणे सुरू असून यंदा 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशीला हा सोहळा पंढरपुरात संपन्न होणार आहे. दरम्यान पंढरपूरच्या वारीबद्दल खळबळजनक गौप्यस्फोट सरकारकडून करण्यात आलाय. पंढरपूरच्या वारीमध्ये अर्बन नक्षल घुसल्यासंदर्भातील प्रश्न आमदार मनीषा कायंदे यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये उपस्थित केला. पवित्र वारीमध्ये काही लोक असे घुसलेत जे देवाला मानत नाहीत, धर्माला मानत नाहीत, ते वारीबद्दल अपप्रचार करत आहेत. वारीमध्ये विठ्ठलाचे भक्त मोठ्या संख्येने येतात. वारीत कुणी कुणाला निमंत्रण दिलेलं नसतं. वेगवेगळ्या बोगस नावाखाली काही संघटना संविधान दिंडी, पर्यावरण दिंडी, लोकायत नावानं आहेत. या संघटना वारीत पथनाट्य करतात. एक दिवस तरी वारी अनुभवा असं म्हणतात. ही लोक हिंदू धर्मीय नाहीत, त्यांच्या पेहरावावरून कळेल. हडपसर दिवेघाट मार्गानं ही मंडळी सासवड इथं पोहोचतात. त्यांच्या वारीचा रूट आहे. ते QR code दिलाय जो ब्लॅक लिस्टेड आहे. हा हिंदू धर्माला बदनाम करण्याचा कट आहे. पंढरपूरच्या वारीचा अशा प्रकारे गैरफायदा घेत असल्याचा आरोप मनीषा कायंदेंनी केलाय. अनेक माता भगिनी डोक्यावर तुळशीची रोप घेऊन अनेक किलोमीटर चालतात, पण काही जण डोक्यावर संविधानाचं पुस्तक घेताना ही मंडळी दिसतात. संविधानाच्या माध्यमातून सभागृह चालू आहे. काही वारकरी संघटना याविरोधात मुख्यमंत्र्यांना भेटल्या, यावर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. जे लोक जामिनावर आहेत ते पण या वारीत घुसलेत. काही लोक गोंदिया, चंद्रपूरचे आहेत. धर्मवारीला बदनाम करायचं काम सुरू आहे. आमचा यावर आक्षेप आहे. मुख्यमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेतल्याची माहिती देखील मनीषा कायंदे यांनी दिली आहे. 6 तारखेला आषाढी एकादशी आहे. या वारीचा कुणी गैरफायदा घेऊ नये. अशी लोकं असतील तर त्यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. मागच्या एप्रिलमध्ये संविधानाच्या नावाखाली फेक नॅरेटिव्ह पसरवलं, ही तीच लोकं नाहीत ना, असा प्रश्न मनीषा कायंदे यांनी विचारलाय. यात किती लोकं आहेत हे पोलीस तपासतील, असंही पुढं मनीषा कायंदे म्हणाल्या.